नमस्कार मित्रांनो, chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि संभाराशिवाय चवच नाही. तर आज मी बनवणार आहे आंबट बेसन. विदर्भामध्ये घरोघरी बनते आणि ते कसं बनते हे तुम्ही नक्की बघून घ्या आणि ट्रायसुद्धा करा. तर त्याचे साहित्य काय काय आहे हे तुम्ही बघा. तर मी त्याकरिता एक वाटी दही घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. आणि इकडं बघा, एक कांदा घेतला कापून आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, थोडीशी कस्तुरी मेथी आणि संभार, कढीपत्ता आणि थोडीशी मोहरी घेतली. तर याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकते आणि मीठ टाकते चवीप्रमाणे आणि हे व्यवस्थित असं भिजवून घेते. तर मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते की नाही सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता हे भिजून तयार झाले. तर आता इकडे मी कढई ठेवते चुलीवरती. एक वेळा नक्की ट्राय करा, खायला मस्त लागते. तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत आणि भातासोबत तर खूपच मस्त लागते. तर आता तेल टाकून साधारणतः तीन मापलं तेल आहे ती. तर आता मी पहिल्यांदा हिरवी मिरची टाकते. तर मी कधी करायचं असलं बेसन वगैरे काही असं नाश्ता वगैरे तर पहिले हिरवी मिरची टाकते, कारण ते मस्त तेलात पहिले व्यवस्थित होऊन जाते आणि त्याचा तिखटपणा तेलात उतरून जातो. पहिले हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि नंतर मोहरी आणि जिरं टाकून घेते मी. तर हे बघा, दोन्ही सुद्धा व्यवस्थित असे तडतडले आहे. व्यवस्थित तडतडले म्हणजे त्याची चव ही मस्त लागते. आता ते तेलात मस्त होऊ द्यायचं. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता शेवटला टाकायचा कारण तो करपतो मग. तर हे व्यवस्थित तेलामध्ये झालं म्हणजे आता मी कांदा टाकून घेते. हे बघा, कांदा गेलाय आता तेलामध्ये. तर आपलं मस्त असं खमंग बेसन होणार आहे, आंबट बेसन.
उन्हाळ्यामध्ये हेच खायचं. घरी बसल्याने जास्त भूक लागते आपल्याला. उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या असतात, जास्त काही कामं नसतात, तर असं मस्त बनवून खायचं. <laughs> आता मी घरामागून सांबार तोडून आणला, तर आता चिरून घेते मी. कोणत्याही भाजीमध्ये सांबाराशिवाय चवच नाही. तर मस्त सांबार आता चिरून घेते बारीक. हे बघा, सांबार चिरून घेतला आणि आपलं याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते. याच्यामध्ये मी पहिलं टाकलेलं आहे, पण कांद्यामध्ये मी मीठ टाकून घेते. थोडंसं टाकलं मीठ. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला कोणती नवीन अशी काही रेसिपी बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे हे दाखवा, मी नक्की तुम्हाला दाखवेल. मला येत असेल तर दाखवेल आणि नसेल येत तर मी माझ्या आईला नाहीतर आजीला कोणाला विचारणार आणि मग तुम्हाला बनवून दाखवेल. तर थोडीशी हळद टाकून घेतली याच्यामध्ये. हे व्यवस्थित असं होऊ द्यायचं आणि नंतर आपण जे बेसन भिजून घेतलं ते या फोडणीमध्ये सोडायचं. आता हे बारीक करून आता मी आता कस्तुरी मेथी याच्यामध्ये टाकून घेते. तर कस्तुरी मेथी ही तुम्ही टाक नसेल तर सा हरकत नाही, ऑप्शनेबल आहे. तर आता हे व्यवस्थित फिरून घेते मी आणि आपल्या जे आपण फोडणी केली त्याच्यामध्ये मी हे सोडून देते. तर झणझणीत असं आपलं आंबट बेसन तयार झालेलं आहे. हे बघा, तयार होणारच. त्याला जास्तीत जास्त पाच दहा मिनिटं लागणार शिजण्याकरिता, जास्त वेळ लागत नाही, झटपटीत बेसन तयार होते. तर थोडंसं खाली राहिलं त्यात पाणी टाकलं आणि हे हे सुद्धा याच्यामध्ये मी टाकून देते. वा, तर आंबट बेसन आपलं आता तयार होत आहे. तर माझ्या सासरेबांना खूप आवडते, मी त्यांच्याच करता केलेलं आहे हे बेसन. वा वा वा. तर आता हे मी शिजण्याकरता सोडते दहा मिनटं आणि आता बेसन आपले दहा मिनटं झालेले आहे. तर त्याच्यावरतून मी आता मस्तपैकी हिरवागार असा सांबार टाकते आणि झणझणीत आणि आंबट बेसन तयार झालेलं आहे. आंबट म्हटलं की तोंडाला पाणी सुटते नक्कीच, मला तर खूप आवडते आंबट, कोणतंही आवडते. आणि आंबट बेसन ही भातासोबत तर मस्त लागते, मी भातासोबतच खात असते आणि भाकर भाकरीसोबतही मस्त लागते.
चला तर बनवून बघा आणि खाऊन बघा आणि कसं झालं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्की बनवा. भाजी तुम्हाला विचार पडला असेल काय बनवावं मस्त जेवायला आज, तर नक्की बनवून बघा, मस्त लागते. तर आता एका याच्यात काढून घेते मी भांड्यातनी. तर आपलं झणझणीत असं आंबट बेसन तयार झालेलं आहे. हे बघा, वा काय मस्त दिसत आहे ना. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.